ग्लोबल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवराय यांच्या अर्धा पुतळ्याची जी विटंबना रावडी शहरामध्ये झाली त्या गोष्टीचा मी प्रथमता निषेध करतो कारण छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आहे त्या दैवताची दैवता विटंबना ही कधीच खपून घेतली जाणार नाही पोलीस प्रशासनाला मी सांगू इच्छितो की लवकरात लवकर जो कोणी माथेखोर हो असेल त्या माथे त्या ठिकाणी तपास केला पाहिजे आणि त्याला ताब्यात घेऊन कठोरात कठोर कारवाई त्याच्यावर करण्याचा त्या ठिकाणी केली पाहिजे ही आमची या ठिकाणी मागणी असेल मी आज लोकसभेचं संसदेचं चा अधिवेशन चालू असताना सुद्धा मी गृह विभागाला त्या ठिकाणी पत्र देऊन जो कोणी माथे फिरू असेल त्या माथे फिरूला लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्याच्यावर जास्तीत जास्त कशी कारवाई करता येईल याबाबतसुद्धा मागणी करणार आहे जय हो शिवराय